जरा शांत राहा.
जरा शांत घ्या.
साहेब, अ, आपला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलाय किंवा काय असे निकष ठरले?
आमच्या दृष्टीनं आज तो प्रश्न तातडीचा आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही हा निकाल घेत आहे की ही तीन मुख्य पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना. आम्ही एकत्र लोकांच्या समोर जातोय, कार्यक्रम मांडणार आहोत, मतं मागणार आहोत आणि हे करत असताना आम्ही आणखी काही लोकांना, काही पक्षांना, काही विचारांना बरोबर घेण्याची आमची इच्छा आहे. उदाहरणार्थ Communist Party, C P M, C P I, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, उदाहरणार्थ तुमच्या आमचे उत्तर प्रदेशचे यादव मुलांचे त्यांचे चिरंजीव, त्यांच्या समाजवादी पक्ष, अशा सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही लोकांच्या मदतीनं, लोकांचा पाठिंबा मिळवून एक Maharashtra मध्ये प्रगतीशील पर्याय हा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही लोक असं म्हणतात की नेता कोण? एकदा लोकांच्या समोर गेलो, कार्यक्रमाला मान्यता घेतली, लोकांनी शक्ती दिली की त्यानंतर एकत्र बसून निर्णय घेता येतो. तुम्हाला उदाहरण सांगायचं असेल, कदाचित काही लोकांना माहीत असेल किंवा नसेल, एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीच्या नंतर देशामध्ये जयप्रकाश यांच्या सूचनेनं समविचारी लोक सगळे एकत्र आले. पक्षानंतर स्थापना, निवडणुकीला लोकांच्या समोर गेले, लोकांनी शक्ती दिली, निवडून दिलं आणि निवडून आल्याच्या नंतर जनता पक्षाची स्थापना केली आणि त्यानंतर मोरारजी देसाई यांची निवड केली. ज्यावेळेला आम्ही लोकांना मत मागायला, त्यावेळी ते लोक मत मागायला जात होते, त्यावेळी मोरारजी देसाई प्रधानमंत्री पदाचे उमेदवार आहेत हे कधी लोकांना सांगितलं नव्हतं, पण तरीही लोकांनी शक्ती दिली तर प्रधानमंत्री झाले, देश चालला.
हा आमचा पूर्वीचा अनुभव लक्षात घेतल्याच्या नंतर आज आम्हाला लोकांना हा विश्वास द्यायचा आहे की आम्ही राज्याच्या हिताची जपणूक करणारा पर्याय हा तुम्हाला देतो आणि त्या पर्यायाचा कार्यक्रम लोकांच्या समोर देतो आणि निवडणुकीत लोकांची शक्ती पाठिंबा मिळाल्याच्या नंतर मग मंत्रिमंडळ कोण कोण काय घ्यायचं या गोष्टी ठरवते.
एकंदरीत आपण पवारसाहेब, महायुतीमध्ये अजितदादांची कुठेतरी गोची होत चालले, ते बाहेर पडण्याच्या तयारीमध्ये अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
काय माहिती नाही.
साहेब, तिसरी आघाडी आता येते, राजू शेट्टी आणि बाकी सर्व बच्चू कडू वगैरे येतात, त्या त्याचा
साहेब, न
असं लोक लोकशाहीमध्ये कोणाला अधिकार आहे, ते एकत्र येऊन काही करत असतील तो त्यांचा अधिकार आहे.
काही परिणाम होऊ शकतो का?
आम्हाला असं वाटतं की Maharashtra च्या लोकांची आत्ताची मानसिकता जी आहे ती आम्हा लोकांना मदत करण्याची आहे आणि त्यामुळं आम्ही आमचा कार्यक्रम आमची भूमिका घेऊन लोकांच्या समोर जातो. पर्यायी काही लोक येतील, काही संघटना बनवतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोक, Maharashtra ची जनता आज आम्हा लोकांना साथ द्यायच्या मनस्थितीत आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे.
पवार साहेब, पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळावं असं विदर्भातल्या नेत्यांचा सूर आहे आणि नागपूर शहरातल्या साईच्या साई जागा काँग्रेसला मिळाव्यात असं विदर्भातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय त्याच्यावर संदर्भात?
असं की कुठल्याही पक्षाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आपला नेता हा राज्य प्रमुख व्हावा असं वाटलं तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. प्रश्न असा आहे की सहाच्या सहा जागा त्या सगळ्या जागा कोणाला याचं मी आजकाल काही सांगू शकत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही एक सहांची समिती केली, त्याच्यात कोणते मतदारसंघ कुणाला द्यायचे याचा निर्णय ते घेतले. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाटणी हा निकाल घेतली, म्हणजे त्यांची चर्चा झाली. आता शेवटचा त्याच्यावरचा हात फिरवायचा कार्यक्रम जो आहे तो तीस तारखेला आणि एक तारखेला, तीस या महिन्याची आणि एक पुढच्या महिन्याची, या दोन दिवसामध्ये त्यांनी इथे बसून संपूर्ण कोणत्या मतदारसंघात कुणी लढायचं याच्याबद्दलचा प्रस्ताव तयार करावा.
त्याच्या पक्षाला सांगावं आणि त्या पक्षाला पर्याय द्यायचा. आता उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कराडमध्ये बाळासाहेब पाटलांचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ राष्ट्रवादीला दिला तर राष्ट्रवादी ठरले आणि त्याच्यातून आम्ही आमच्या सरकारची निवड करू आणि कामाला लागू.
त्या संदर्भात एस I टीची चौकशीचे आदेश दिले मुख्यमंत्र्यांनी.
ते माझ्या वाचनात ते आले आणि ते गंभीर आहे. खरं म्हणजे तर लोकांचं इतकं महत्त्वाचं श्रद्धेचं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी श्रद्धेनं लोक जात असताना तिथं दर्शन घेतल्याच्या नंतर प्रसाद, त्या प्रसादामध्ये काही मिक्स केलेलं आहे असं मी वाचलं. माझ्या हातात अधिकृत काही त्याची माहिती नाही, पण ते जर खरं असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. जे कोणी जबाबदार असतील त्यांच्याबद्दल सक्त कारवाई करून तर लोकांच्या भावनेशी कुणी केलं नाही.
मनोज जरांगे पाटील आणि हाके असे दोघंही उपोषणाला बसले. ह्या सरकारने समाजा समाजामध्ये भरपूर तेढ लावली असं वाटतंय का? आणि मराठा समाजाबद्दल आपली भूमिका काय आपल्या पक्षाची आणि एकंदरीत?
आमची भूमिका नेहमीची आहे की आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा देत असताना इतर लहान घटक आहेत त्यांनाही बरोबर घेण्याची भूमिका घ्यावी लागेल. मराठा समाजाच्या आरक्षण मागताय त्याच्यात काही चुकीचं नाही, पण हे करत असताना मराठा समाजाचं एक वैशिष्ट्य होतं की हा समाज इतर जाती जमातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. अगदी शिवछत्रपतींच्या काळापासूनचा जर तुम्ही विचार बघितला तर अशा जातीच्या लोकांना घेऊन रयतेचं राज्य प्रस्थापित करायचं हा आदर्श शिवछत्रपतींनी दिला आणि ती भावना आज समाजातल्या सगळ्या घटकांच्या मध्ये आहे. आणि त्यामुळे त्यांच्या आरक्षणाची मागणी योग्य, पण ती करत असताना इतरांचाही विचार हा करावा अशा प्रकारची भूमिका काही नेत्यांनी मांडली, विशेषतः जरांगे स्वतः मांडली. त्यांनी सांगितले की मुस्लिम, धनगर, लिंगायत अशी काही समाज असेल त्यांना बरोबर घ्यावं, त्यांच्या हिताचा विचार करावा अशी मांडणी केली. तर या सगळ्या गोष्टी आरक्षण देऊन सगळ्यांना, सगळ्या लहान घटकांना त्याच्यात घ्यावं असा आमचा आग्रह आहे.
वक्फ विधेयकाविषयी आपली काय भूमिका आहे? वक्फ विधेयकाविषयी.
नाही, आता त्याचा आमच्या समोर त्याचा प्रस्ताव आला आहे. तो घाईघाईनं पार्लमेंटमध्ये पास करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा होत आहे.
ज्यावेळेस तो प्रस्ताव आला त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या सभागृहाच्या सदस्या सुप्रिया सुळे यांनी त्याला सक्त विरोध केला. बोलला नाही घाईघाईने मंजूर करण्याच्या पद्धतीला, आणि त्या ठिकाणी मागणी केली की एका दिवसात सदनामध्ये हा कायदा मंजूर करावा, या गोष्टीला आमचा विरोध आहे. सर्व पक्ष कमिटी नेमा, वक्फ बोर्डाच्या संबंधी ज्या वर्गाचा संबंध येतो त्याची मतं घ्या आणि त्यानंतर कायदा प्रस्तावित करा. हा सुप्रिया सुळेंचा प्रस्ताव पार्लमेंटमध्ये मांडला गेला आणि त्यामुळं आज तातडीने कायदा करण्याचा जो काही गाडीचा प्रयत्न होता तो थांबला आणि आता ते कमिटीकडे गेले.
साहेब,
चिपळूण
One one
Nagar
विधानसभा
nation one election.
साहेब नगरमध्ये परवा सभा झाली.
मतदारसंघ
नगरमध्ये झालेल्या सभेमध्ये उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंनी महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर जुनी पेन्शन योजना आम्ही अंमलात आणू असं सांगितलं. तर आपल्या पक्षाची भूमिका काय आहे?
असं आहे की प्रत्यक्ष कार्यक्रम आमच्या तिन्ही पक्षाचा जो आहे तो एकत्रित कार्यक्रम मानला जाईल. जुन्या पेन्शनच्या संबंधीची मागणी ही सातत्यानं होते. मला स्वतःला त्या संबंधीचे अनेक शासकीय कर्मचाऱ्यांचे लोक भेटले. पुण्याच्या जवळ त्यांची कॉन्फरन्स झाली. त्या कॉन्फरन्सात त्यांनी मलाही निमंत्रित केलं आणि त्यामध्ये ही मागणी रास्त आहे अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये आहे, त्याची पूर्तता करावी आणि त्या जो लोकांची अपेक्षित जी मागणी आहे त्याला सगळ्यांनी समर्थन द्यावं असा आग्रह आम्हा लोकांचा त्याच्यात आहे.
इम्तियाज
पण त्याचा निकाल आज आम्ही घेऊ शकत नाही. जेव्हा सत्ता उद्या येईल त्यावेळी त्याची कृत्य करता येईल.
त्या संदर्भात त्यांना अटक करा अशी त्यांची मागणी आहे. या रॅली संदर्भात.
असं आहे की ते जे कोण महाराज आहे, भगवे कपडे राहणारे, म्हणजे भगव्या कपड्यामध्ये त्यागाचा इतर सगळ्या रस्त्यांच्यामध्ये संयमाचा दृष्टिकोन हे त्याचं वैशिष्ट्य आहे. असं असताना अन्य समाजाच्या संबंधित असं विषारी वक्तव्य करणं हे अत्यंत अनुचित आहे आणि त्या संबंधी तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त केली असेल तर त्याला दोष देता येणार नाही. पण या पद्धतीचे वक्तव्य करू नये की जेणेकरून सामाजिक ऐक्याला धक्का बसेल.
चिपळूण विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत महायुतीकडनं शेखर निकम यांचं नाव आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडीकडनं प्रशांत यादव यांचं नाव आघाडीवर आहे असं कळत आहे.
चिपळूण संमिश्र.
काका विरुद्ध पुतण्या अशी लढत देखील, म्हणजे जशी बारामतीमध्ये जसं पाहिलं जाते तसं चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये पाहिलं जाते, काका विरुद्ध पुतण्या. तर नेमकं काय वस्तुस्थिती आहे, कशा?
असं आहे की आमच्याकडे कोणते मतदारसंघ कोणाला द्यायचे याचा अंतिम निर्णय मगाशी मी सांगितले की तीस या महिन्याची आणि एक पुढच्या महिन्याची चर्चा करणार. त्यानंतर तो मतदारसंघ आमच्याकडे आला किंवा कोणाकडे आला त्याचा निकाल तो पक्ष घेईल. अजून कशाचं काही नाही, अजून मतदारसंघ आमच्या हातात नाही. मला माहिती नाही, इथे एक आमच्याकडे उभं आहे बाजारात तुझी आहे का तुमच्याकडे बाजारात तुझी आणि कोण कोणाला मारी. अजून कशाचा वापर करणे असताना हा दुसऱ्या कुठल्या पक्षाने कोणाची नावं घेतली असतील तर त्याचा आम्ही काय राज्यों की कुछ समस्या है. समस्या ऐसी कि समझे तमिलनाडु तमिलनाडु के इलेक्शन दो साल पहले हुए और वहाँ का और साल तीन साल बाकी है. अभी Maharashtra देखिए, यहाँ दो महीने रहे, कैसे होगा?
मोतीलाल ओसवाल
तो इसलिए हमें इसमें बैठकर कानूनी कार्रवाई करनी पड़ेगी. शायद संविधान में कुछ सुधार करने की आवश्यकता होगी और ये सब करने के बाद होगा तो इसमें कोई तकलीफ नहीं. मैंने खुद जब चुनाव जिंदगी में पहली बार लड़ा नाइनटीन सिक्सटी सेवन, तो मैं विधानसभा का कैंडिडेट था और मेरे साथ लोकसभा का भी कैंडिडेट था और मेरे वोटर्स ने मुझे भी वोट दे दिए असेंबली के लिए और पार्लियामेंट के लिए दूसरे को वोट दिए. Nineteen fifty two to nineteen sixty seven तक ये स्थिति थी. आज स्थिति अलग अलग राज्यों में अलग हो गई है. इससे रास्ता निकलना होगा और रास्ता निकलेगा तो इसमें कोई नुकसान नहीं है.
साहेब, शेत मोतीलाल ओसवाल त्यांच्या मोती ओसवाल जे आहे त्यांच्या फर्म आहे, त्यांनी आता शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे, त्याच्यात पटानी वसूल सुरू आहे आणि जे शेतकरी पैसे देत नाही त्यांच्या जमिनी जप्त केल्या जातात.
ऐसा की ही कुठली बँक आहे?
मोतीलाल ओसवाल यांची फर्म आहे.
नाही नाही, मोतीलाल ओसवाल कुठल्या गावचे, कुठले?
तुमचे खाजगी
साहेब साहेब लाडकी बहीण योजनेबाबत आता असं झालंय की परवा मुख्यमंत्र्यांनी ट्विट असं केलंय की माझ्या बहिणीनं तुम्ही रस्त्यामध्ये उभे राहू नका, त्रास करून घेऊ नका. काल अजितदादा येऊन गेले, ते म्हणाले की आम्ही लाडकी बहीण योजनेचं आहे. म्हणजे एकंदरीत तिन्ही देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि तिसरे जे हे आहेत मुख्यमंत्री स्वतः, प्रत्येकजण क्रेडिट घ्यायला जातं. नेमका हा प्रकार जो चालू आहे Maharashtra मध्ये तर त्याच्याबद्दल
मला माहिती नाही काय नक्की चालले आहे. पण Maharashtra च्या सरकारमध्ये मी काम केले. साधारणतः चोवीस वर्ष मी Maharashtra च्या मंत्रिमंडळात होतो. त्याच्या चोवीसमध्ये जवळपास पंधरा सोळा वर्ष मी मंत्री होतो, चार मुख्यमंत्री. त्यामुळे माझा समज असा आहे, एखादं धोरण सरकारचं असलं तर ते पैसे सरकारच्या तिजोरीतनं जातात. मी त्या ठिकाणी मंत्री म्हणून माझ्या खिशातनं जात आणि त्यामुळे असं कुठली योजना, मग ते राजकीय असो, मुलाच्या उद्या असो, मुलीच्या उद्या असो, त्याची जी काही अर्थसहाय्य करण्याच्या संबंधीची सरकारची नीती आहे ती राज्याची नीती आहे, ती सर्वसामान्यांची स्वतःची नीती नाही. आणि त्यामुळे आम्ही लोकांनी आमचे फोटो लावून हे सगळे कार्यक्रम आमच्या खिशात चालले असं दाखवायची भूमिका कधी घेतलेली नाही. तर ठीक आहे, हल्ली बदल आहे, लोक माणसं आहेत, निवडणुकीच्या नंतर कळेल की याच्या लोकांची काय भावना आहे.
साहेब, भविष्यामध्ये kaka पुतणे एकत्र येतील का?
साहेब, मुंबई गोवा महामार्ग.
कारण अनेकांना वाटते, उभ्या Maharashtra वाटते की kaka पुतणे एकत्र यावं.
घरात सगळे एकत्रच आहे.
साहेब, त्या प्रश्नाला अनुसरून मध्यंतरी अजितदादा असे म्हटले की लोकसभेला मी उमेदवार उभा बारामतीमध्ये करून चुकी केली, तर काका म्हणून आपण त्यांना माफ केले की करणार कसं काय?
तसे काय ते
लोकसभेला उमेदवार बारामतीमध्ये उभं उभं करून चुकी झाली माझी, असं मध्यंतरी त्यांनी व्यक्त केलं.
त्या ते दुसऱ्या पक्षात आहे, त्यांना त्यांचा निर्णय धोरण चालवायचा अधिकार आहे. त्याचं आम्ही कशाला भाष्य करायचं?
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल साहेब अपेक्षित आहे का या इलेक्शन पूर्वी? म्हणजे हा सर्व चिन्हासंदर्भातला पक्ष.
चिन्हाचा
आमचा प्रयत्न आहे, आम्ही मांडणी केली, बघूया एक आठ दहा दिवसात कोर्टामध्ये जर तारीख लागली आणि विचार झाला तर होईल, नाही झाला तर निवडणूक झाली होईल.
सर, छोट्या पक्षांना सर छोट्या पक्षात तुम्ही घेणार आहात, त्यांना जागा वाटप करणार आहात की फक्त सोबत घेणार?
पहिल्यांदा आम्ही आम्ही तिघात आमच्यातलं पहिल्यांदा संपवला आणि त्याच्यात माझा व्यक्तिगत आग्रह आहे, माझ्या पक्षाचा आग्रह आहे की आम्ही आमचे प्रश्न संपवत असताना स्वतः पक्षाच्या लोकांना बरोबर घ्यायचं आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांना काही जागा देऊन एकत्रित काम करायचं, हा आमचा आग्रह आहे.
सतरा वर्ष झाली पवारसाहेब, सतरा वर्ष झाली अजून मुंबई गोवा महामार्ग पूर्ण नाही.
मुंबई साहेब, शिवसेना.
प्रचंड हाल इथल्या कोकणवासियांचे होत आहेत आणि महायुतीमध्येच.
असं आहे की आज काल मी खराब इथं आलो चिपळूण. इतक्या वर्षांची इतका खराब रस्ता कधी पाहिला नाही.
आणि ही स्थिती माझ्या कानावर अशी आली की मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथे सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे. असं बाळासाहेब कराडवरून आले, त्यांना अनुभव असेल म्हणजे इतका वाईट रस्ता Maharashtra त आहे की ज्या राज्यात कधी कधी आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे.
येतो.
आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करतंय, इतकं बेफिकीरपणे बघतंय, ही गोष्ट अत्यंत घृणास्पद आहे. आज आम्ही याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, पण Maharashtra च्या जनतेनं दोन महिन्यांनी वेगळा निकाल घेतला तर हे रस्ते जे केलेले त्याची तर चौकशी होईल. तर काही ठिकाणी असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्ट दिली आता गावात या चिपळूणमधून मी बघितलं की कसला कसला
ओव्हरब्रिज ओव्हरब्रिज
ओव्हरब्रिज ओव्हरब्रिज
ओव्हरब्रिज पर्याय
ओव्हरब्रिजचं काम चालू आहे, ते ते पडला मध्ये.
असे फायदा.
हो,
आणि आता त्याच्यात काहीतरी वेगळं करतात आहे, हे डिमॉलिश करून काही करण्याचा विचार असा एक मला नक्की माहिती आहे. पण याचा अर्थ अशा महत्त्वाच्या कामाकडे किती बेफिकीरपणाने असं राज्य सरकार बघतंय, केंद्र सरकार बघतंय, हे स्पष्ट.
अनेक मोठी गळती लागली. खेडचा जगबुडी नदीचा ब्रिज असेल, चिपळूणचा ब्रिज असेल, एकंदरीत अनेक लोकांनी आर टी I अंतर्गत पण अर्ज केलेले आहेत की या मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे, गैरव्यवहार झालेला आहे. नितीन गडकरी साहेबांनी देखील हवाई पाहणी केली, मात्र परिस्थिती जैसे तेच आहे. काय वाटतं आपण या चौकशी झाली पाहिजे या मुंबई गोवा
काल मी गडकरींचं स्टेटमेंट वाचलं की आत्ताचा जुना प्लॅन ते सगळं रद्द करणार, नुकसान झालं काय झालं ते नंतर बघू आणि अधिक चांगला रस्ता कसा देता येईल याचा गडकरींचा आग्रह आहे. जनरली गडकरींचा आमचा अनुभव असा आहे, एखादी गोष्ट त्यांनी हातात घेतल्याची पुरी करतात, त्यामुळे त्याच्याबद्दलचं माझं काही म्हणणं नाही. पण हल्ली विशेषतः सध्याचं सरकार आल्याच्या नंतर अशा कामाच्या संबंधी जे निर्णय घेतले त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे जे लोकांची तक्रार आहे त्या तक्रारीला आधार आहे असं दिसतं. त्याचं उदाहरण सांगायचं झालं, तुम्ही बघितलं असेल दोन तीन दिवसापूर्वी पुणे शहरामध्ये महानगरपालिकेचा एक ट्रक रस्त्याने जाताना तो रस्ता खाली गेला, खड्डा झाला, त्या खड्ड्यात तो ट्रक पडला.
पुण्यामध्ये.
रस्ते शहराच्या महानगरपालिकेतले या दर्जाचे असतील आणि आज आपण कराड चिपळूण किंवा चिपळूण पनवेल याच्यातले काही भाग इतक्या खराब पातळीचे आहेत, याचा अर्थ लोकांचं म्हणणं की याच्यात काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे हे म्हणायला आधार नाही असं दिसतं. याची चौकशी झाली पाहिजे. हे इतक्या म्हणजे मी त्याचा काल चौकशी केली पाटणच्या रस्त्याची, मला सांगितलं की तीनदा हा रस्ता दुरुस्त केला, तीन वेळेला तरी रस्त्याची अवस्था ही. आता हे जर असं चित्र असेल आणि उद्या जनतेने आम्हाला संधी दिली त्याची हाय लेवल एक्सपर्ट कमिटी नेऊन सर्व इन्क्वायरी करू आणि एक तर सुधारणा कशी करता येईल ती करू, तर चुकीच्या गोष्टी कोणी केल्या असतील तर त्यांना त्यांचं स्थान दाखवायचा विचार करावा लागेल.
सर, महायुतीमधून अ, महायुतीमधून अजित पवारांना बाजूला करण्यासाठी शिंदे साहेब शिंदे आणि यांचे प्रयत्न सुरू आहेत. अ, एकटं पाडण्याचे प्रयत्न चालू आहेत.
जास्त जागा त्यांना मिळाव्यात यासाठी.
असं की मी महायुतीचं काम मी बघत नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमची जी संघटना आहे त्याच्या संबंधीचा काही प्रश्न असेल तर ती सांगता येईल.
निघायला पाहिजे.
मी घालणार.
प्रशांत यादव वाशीची डेअरीच्या माध्यमातून प्रशांत यादवनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. प्रशांत यादव आणि वाशी डेअरीच्या माध्यमातून रोजगारची निर्मिती केलेली आहे. आगामी भविष्यामध्ये या ठिकाणी अनेकांच्या मनामध्ये आहे की प्रशांत यादवांना उमेदवारी द्यावी महाविकास आघाडी.
असा की हा निकाल आमचा पक्ष आमच्याकडची जागा येईल त्याच्यानंतर येईल.
कोकणात सहकार हृदय.
पण एक गोष्ट आहे की या सगळ्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सामान्य लोकांच्या अधिक काम करण्याची गरज आहे, अधिक हाताला काम द्यायची गरज आहे. आणि ज्या पद्धतीनं त्याची क्रेडिट सोसायटी असो, त्याचा विस्तार जो होतोय त्याचा मला आनंद आणि आश्चर्य होते असा आहे. आणि त्याबरोबर डेअरीच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी जे काम चालू आहे हे जसं कौतुक करावं अशा प्रकारचं आहे. याच्यातून या समाज विभागातली तरुण पिढी प्रेरणा घेईल आणि पुढे जाईल. आणि त्यामुळे असं जे जे काम करतात त्या सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी प्रोत्साहित करावं, मदत करावी अशी माझी निश्चित आहे. नेहमी काय मुंबईला अनेक वेळी भेटतात. चार पाच दिवसापूर्वी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम होता, त्यांनी माझ्यासमोर होते.
Okay sir, thank you.
Thank you.